सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. दिवसेंदिवस ऊन वाढत चाललंय, ऊन वाढत चाललंय, हवेतील उष्णता वाढत चाललीय आणि या वाढत्या हवेतील उष्णतेमुळे डिहायड्रेशनची समस्या देखील वाढत चालली आहे. हवेतील वाढत्या उष्णतेमुळे आणि येणाऱ्या घामामुळे डिहायड्रेशनची समस्या उन्हाळ्यात अधिक तीव्र होत जाते. आता इतर ऋतूंमध्ये देखील dehydration होतं. जेव्हा जुलाब होतात, उलट्या होतात, त्यावेळी शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होत जातं, त्याला dehydration असंच म्हटलं जातं. इतर ऋतूत देखील हे dehydration होऊ शकतं, परंतु उन्हाळ्यात डिहायड्रेशनच्या समस्येचं प्रमाण वाढतं, dehydration होण्याचं प्रमाण वाढतं. ज्या लोकांचं फिरतीचं काम आहे, ज्या लोकांना आपल्या कामानिमित्त दिवसभर उन्हात फिरावं लागतं, त्या लोकांनी या उन्हाळ्यात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी स्वतःला dehydration पासून वाचवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. dehydration हे अतिशय साधं वाटत असलं तरी ते गंभीर रूप धारण करू शकतं आणि या डिहायड्रेशनमुळे जर सिव्हिअर स्टेजला हे dehydration गेलं तर या डिहायड्रेशनमुळे मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे डिहायड्रेशनला लाईटली घेऊ नका. दरवर्षी आपल्या देशात 10 लाख मृत्यू हे डिहायड्रेशनच्या कारणामुळे होत असतात. त्यामुळे dehydration ही आपल्यासारख्या ट्रॉपिकल देश म्हणजे उष्णकटिबंधीय देशातील एक गंभीर समस्या आहे. आपल्याकडे तापमान इतर देशांपेक्षा जास्त असतं, उन्हाळा जास्त कडक असतो, त्यामुळे या कडक उन्हात आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता आपण पाहूयात की dehydration झालं आहे हे आपण कसं ओळखायचं किंवा डिहायड्रेशनची नक्की लक्षणं काय आहेत. डिहायड्रेशनची लक्षणं म्हणजे प्रचंड थकवा येतो. उन्हात फिरल्यामुळे आपल्या शरीरातील सगळं पाणी शोषून घेतो. एका जाहिरातीत तुम्ही पाहिलं असेल, त्यात असं दाखवलं गेलं होतं की सूर्य आपल्या शरीरातील संपूर्ण पाणी शोषून घेतो आहे आणि अक्षरशः उन्हाळ्यात तसंच होतं. सूर्य आपल्या उष्णतेने आपल्या शरीरातील सगळं पाणी खेचून घेतो आणि हे पाणी कमी झाल्यामुळे, पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे प्रचंड थकवा येतो. कुठलंही काम करण्यात उत्साह वाटत नाही, झोप आल्यासारखं वाटतं. ऍक्च्युली झोप लागत नाही, परंतु सतत झोपाळल्यासारखं, थकवा आल्यासारखं वाटतं. ही डिहायड्रेशनचंच एक लक्षण आहे. त्यानंतरचं दुसरं एक लक्षण म्हणजे त्वचा कोरडी पडते, त्वचेत कोरडेपणा जाणवतो. जर चिमटीत अशा प्रकारे ही जर त्वचा घेतली तर ती पटकन खाली जात नाही, ती वरच राहते. म्हणजे तुम्हाला dehydration झालं आहे हे तुम्ही त्वचेला एक छोटा चिमटा घेतला तरी देखील तुमच्या लक्षात येऊ शकतं. तर स्किन ड्राय पडणं हे देखील डिहायड्रेशनचंच एक लक्षण आहे. त्यानंतरचं तिसरं लक्षण म्हणजे हृदयाची गती वाढते, हृदयाची धडधड वाढते.
पाणी शरीरात कमी पडल्यामुळे आपल्या व्हायटल्सला धोका निर्माण होतो. आपल्या शरीरातील जे मुख्य अवयव आहेत, आपलं शरीर 70% शरीर हे पाण्याने बनलेलं आहे आणि आपल्या शरीरातील मुख्य अवयव म्हणजे हृदय, मेंदू, लिव्हर यांचं कार्य व्यवस्थित चालावं यासाठी यांना सतत पाण्याची गरज असते आणि पाणी मिळालं नाही तर हे अवयव पाणी मिळवण्यासाठी अधिक तीव्रतेने प्रयत्न करतात. हृदय हे अधिक जोराने, अधिक वेगात काम करू लागतं आणि त्यामुळे हृदयाची धडधड अधिक वाढते आणि ही हृदयाची धडधड वाढणे हे देखील डिहायड्रेशनचं एक लक्षण आहे. डिहायड्रेशनचं आणखी एक लक्षण म्हणजे तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटतं, डिझिनेस, चक्कर येणं हे देखील डिहायड्रेशनचंच एक लक्षण आहे. सतत बेचैनी वाटणं, चक्कर येणं आणि कधी कधी माणूस या डिहायड्रेशनमुळे सिव्हिअर स्टेजला बेशुद्ध देखील पडू शकतो. त्यामुळे चक्कर येणं हे देखील डिहायड्रेशनचंच एक लक्षण आहे. तोंडाला आणि ओठाला एक प्रकारची कोरड पडते, घशाला कोरड पडते, हे देखील डिहायड्रेशनचं एक लक्षण आहे. उन्हाळ्यात तुम्ही 3 लिटर पाणी पिणं हे अतिशय गरजेचं आहे. हे पाणी तुम्ही तासा तासाभराच्या, अर्ध्या अर्ध्या तासाच्या गॅपने पिलं पाहिजे. त्यामुळे उन्हाळ्यात 3 लिटर पाणी आपल्या पोटात जाईल याकडे तुम्ही कायम लक्ष ठेवा. तुमचा काम जर फिरतीचं असेल तर याही पेक्षा थोडं अधिक पाणी पिलं तरी देखील चालेल, परंतु सतत पाणी घेत राहा. हा dehydration पासून वाचण्याचा एक उत्तम पर्याय आहे. उन्हाळ्यात उपलब्ध होणारी कलिंगड, खरबूज, काकडी यासारखी फळे भरपूर प्रमाणात आपल्या आहारात ठेवा. यातून देखील आपल्याला पुरेशा प्रमाणात पाणी मिळत असतं. फ्रूट ज्युसेस देखील आपल्या आहारात वाढवा. फ्रूट ज्युसेस घेण्याने देखील आपल्या शरीरात पाणी जातं. त्यानंतर नारळ पाणी, नारळ पाण्याचा देखील आपल्या आहारात किंवा आपल्या डेली रुटीनमध्ये समावेश ठेवा. नारळ पाणी देखील हे अतिशय औषधी आहे आणि उष्माघाताच्या त्रासापासून वाचण्यासाठी, dehydration पासून वाचण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे. आता आपण पाहूयात, जर या उन्हाळ्यात कोणाला उष्माघाताचा किंवा डिहायड्रेशनचा त्रास झालाच तर आपल्याला काय करता येईल, प्रथमोपचार, प्राथमिक उपचार काय करता येतील, दवाखान्यात जाण्याच्या आधी काय करायचंय ते आपण पाहूयात. म्हणजे जर आपल्या आजूबाजूला असा त्रास कोणाला झाला तर आपल्याला प्राथमिक उपचार त्या पेशंटवर करता येतील. तर असा त्रास कोणाला जाणवला तर बसून सावकाश त्या पेशंटला हळूहळू पाणी पाजायचं आहे.
पाणी पिल्यानंतर किंवा पाणी जर जात नसेल तर पाण्याच्या ऐवजी पाण्यात 2 चमचे लिंबाचा रस, 2 चमचे साखर आणि थोडंसं मीठ घालून एक छान सरबत बनवून द्यायचे आणि ते सरबत त्या पेशंटला प्यायला द्यायचं आहे. रसदार जी फळं असतात ती रसदार फळं खायला द्यायची आहेत. पेशंटला फळांचा ज्यूस देणं शक्य असेल तर फळांचा ज्यूस द्यायचा आहे, परंतु कुठल्याही प्रकारे चहा, कॉफी यांसारखी पेय किंवा कोल्ड्रिंक्स, थंड पेय, शीतपेय पेशंटला द्यायची नाहीयेत, कारण चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स हे एक प्रकारचे डायुरेटिक आहेत. डायुरेटिक म्हणजे या पदार्थांमुळे, या पेयांमुळे आपल्या शरीरातील युरिनचं म्हणजेच लघवीचं प्रमाण वाढत जातं आणि लघवीचं प्रमाण वाढत गेल्याने आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण आणखी कमी होतं. त्यामुळे या पेयांना डायुरेटिक असं म्हटलं जातं. त्यामुळे चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स हे उन्हाळ्यात अजिबात घ्यायचे नाहीयेत. आणि एखाद्या पेशंटला जर dehydration चा त्रास होत असेल तर अशा पेशंटला कोल्ड्रिंक्स आणि चहा, कॉफी द्यायचे नाहीयेत. अशा पेशंटला तुम्ही फळांचा ज्यूस, नारळ पाणी यासारखे पदार्थ देऊ शकता, लिंबू सरबत देऊ शकता. कोकम सरबत हा देखील उन्हाळ्यात उत्तम पर्याय आहे. कोकम सरबत देखील तुम्ही दररोज घेतलं पाहिजे. आणि एवढं करून देखील त्या पेशंटला बरं वाटत नसेल, सिव्हिअर स्टेजला जर त्याचं dehydration असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याला IV लावायचं आहे. IV fluids मधून म्हणजे सलाईन लावून सलाईन मधून त्याच्या शरीरात पाण्याचं प्रमाण वाढवलं जातं. त्यामुळे जर पेशंट सिव्हिअर स्टेजला असेल तर वाट न पाहता ताबडतोब डॉक्टरांकडे घेऊन जा, कारण dehydration ही समस्या दुर्लक्ष करण्यासारखी नाही, ती एक अतिशय सिव्हिअर केस होऊ शकते. त्यामुळे dehydration चा त्रास जर आपल्या आजूबाजूला कोणाला होत असेल तर ताबडतोब पेशंटला डॉक्टरांकडे हलवा. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण माझ्या चॅनलवर आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला दररोज पाहायला मिळतात. धन्यवाद.